नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल कापडणीस आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत आहे करीत आहे. शेडनेटमधील काकडी पिकाचं व्यवस्थापन याबद्दल आपल्या यूट्यूब चॅनलला आपण व्हिडिओ टाकत असतो. मित्रांनो, आज परत एक व्हिडिओ टाकतोय. आपण लागवड करणार आहे आता काकडीची. हे बघू शकता, आता आपण पेपर टाकला गेला आहे आपला. आता हे ओल 22 इंचावरती आपण ओल मारलेले आहे मित्रांनो. परत कुठल्याही प्रकारची वाफ ओलमधून बाहेर यायला नको यासाठी आपण हे बघा पूर्ण ओल पॅक करतोय. कारण की आपण रोप लावल्यानंतर कुठल्याही प्रकारे वाफ बाहेर यायला नको यासाठी आपण पूर्ण ओल मातीच्या आणि पॅक करून घेतोय. हे बघा, हे बघा मित्रांनो, आता या दोन झाडांमधलं अंतर आपलं जिगजॅकमध्ये केलेलं आहे आपण. ही सरळ लाईन आपण 22 इंचावरती मारून घेतली आहे आणि 22 इंचाच्या मध्ये एक ओल मारतोय मित्रांनो त्या साईडला जिगजॅक पद्धतीने. बघू शकता, आता हे आपलं ओल पाडणं चालू आहे मागे. इकडे ही माती टाकतोय आपण, ओल पॅक करतोय मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा. धन्यवाद.